नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काँग्रेस आणि भाजपने त्यांच्या उमेदवारांवर केली मोठी कारवाई. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. काँग्रेसचे नेते रमेश चेन्निथला यांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांविरोधात निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसच्या 16 बंडखोर उमेदवारांना 6 वर्षांसाठी निलंबित केले आहे. यामध्ये रामटेक विधानसभा मतदारसंघातून राजेंद्र मुळक, काटोलमधून काँग्रेसचे दिवंगत नेते श्रीकांत जिचकार यांचे सुपुत्र याज्ञवल्क्य जिचकार, कसबा विधानसभा मतदारसंघातून कमल व्यवहारे यांच्यासह 16 जणांना 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आले. बंडखोरांवर कडक कारवाई केली जाईल असे काँग्रेसने गेल्या काही दिवसांपूर्वी सांगितले होते. त्यानुसार ही कारवाई केली जात आहे. तर दुसरीकडे भाजपने सुद्धा गेल्या मंगळवारी 37 विधानसभा मतदारसंघातील 40 बंडखोर नेते आणि पदाधिकाऱ्यांवर कारवाई करत पक्षातून हकालपट्टी केली आहे. दरम्यान राज्यात विधानसभेच्या एकूण 288 जागांसाठी मतदान होणार आहे. 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे.